सटाणा सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक कार्यक्रम जाहीर. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारीपासून नामनिर्देशनपत्र दाखल करण्यास सुरुवात झाली असून एकतीस मार्च रोजी मतदान होणार असल्याची माहिती बागलाणचे सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी दिली आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीवर गेल्या सहा महिन्यांपासून प्रशासक समिती नेमण्यात आली होती. बाजार समितीची मुदत संपल्याने राज्य सहकार प्राधिकरण निवडणूक व जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी जाहीर केलेल्या सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्यांची निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. यात दिनांक चोवीस फेब्रुवारी ते तीन मार्च रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत इच्छुकांना नामनिर्देशनपत्र दाखल करण्याची मुदत देण्यात आली आहे. दिनांक चार फेब्रुवारी रोजी नामनिर्देशनपत्र छाननी तर दिनांक पाच मार्च ते एकोणावीस मार्चपर्यंत नामनिर्देशनपत्र मागे घेता येणार आहे. उमेदवारांची अंतिम यादी तीस मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मतदान दिनांक एकतीस मार्च रोजी संपन्न होणार असून मतमोजणी एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. बाजार समितीची अठरा सदस्यपदासाठी ही निवडणूक होणार असून यामध्ये सहकारी संस्था म्हणजे सोसायटी गटातून अकरा सदस्यांची निवड होणार आहे. यामध्ये सर्वसाधारण गटातून सात महिला, राखीव गटातून दोन, मागासवर्गीय गटातून एक, विमुक्त व भटक्या जमाती गटातून एक तर ग्रामपंचायत मतदारसंघातून चार सदस्य उमेदवारी करू शकतात. यामध्ये सर्वसाधारण दोन, अनुसूचित जाती व जमाती गटातून एक, आर्थिक दुर्बल घटकातून एक तर मापारी गटातून दोन सदस्य, हमाल व तोलारी गटातून एक सदस्य असे एकूण अठरा सदस्यांकरिता निवडणूक होणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी दिली आहे. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.